सुरभी हॉल, लॉन आणि रिसॉर्ट. लग्न समारंभ, वाढदिवस, साखरपुडा तसेच इतर शुभकार्यांसाठी मंगल कार्यालय उपलब्ध. ठिकाण मुक्काम पोसरी, कर्जत मुरबाड रोड, तालुका कर्जत, जिल्हा रायगड. एक वेळ अवश्य भेट द्या. बुकिंग सुरू. संपर्कासाठी mobile number seven zero three zero four eight double two double two, nine six eight nine seven eight nine seven nine seven. मागील वर्षभरात कर्जत शहर आणि परिसरात चोरी, घरफोडीचे सत्र सुरूच असून मागील आठवड्यातील चोरीची घटना ताजी असतानाच आता पुन्हा नाना मास्तर नगरमधील विजय मोरे यांच्या घरी चोरी झाली असून चोरट्यांनी सुमारे एक लाख चाळीस हजारांचा ऐवज लंपास केला आहे. रविवारी रात्री नाना मास्तर येथे राहणाऱ्या विजय मोरे यांच्या घराच्या किचनच्या व बेडरूमच्या गॅलरीची लोखंडी ग्रिल तोडून चोरट्यांनी घरात प्रवेश केला आणि कपाट फोडून आतील पन्नास हजार किमतीचे मंगळसूत्र, चांदीचे ताम्हण, गडू, निरांजन, चमचे, गणपती आदी मिळून पंचेचाळीस हजारांचे चांदीचे दागिने तसेच पंचेचाळीस हजार रोख रक्कम चोरून नेली. याबाबत कर्जत पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध भारतीय दंडविधान कलम चारशे पंच्याहत्तर, तीनशे ऐंशी अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून सहाय्यक पोलीस निरीक्षक Deepak Jogdand, P S I Sachin Gawade अधिक तपास करीत आहेत. फिंगरप्रिंट्स एक्सपर्ट श्वान पथकालाही पाचारण करण्यात आले आहे.
काल रात्री साधारणतः दोन अडीचच्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी माझ्या घरामध्ये गॅलरीच्या किचनच्या गॅलरीमधून प्रवेश केला आणि माझ्या घरातील गोदरेजच्या कपाटातून साधारणतः एखाद किलोची चांदी, माझ्या पत्नीचं अडीच तोळ्याचं सोन्याचं गंठण आणि रोख रक्कम पंचेचाळीस हजार रुपये असा ऐवज चोरट्यांनी साधारणतः दोन अडीचच्या दरम्यान माझ्या घरातून लंपास केलेला आहे. आणि त्याबद्दल मी जेव्हा सकाळी सहा वाजता उठलो तेव्हा ही घटना माझ्या लक्षात आली. ताबडतोब मी स्वतः प्रत्यक्ष पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार नोंदवली. त्यावेळेस त्यावेळच्या असलेली ड्युटीवरती पोलीस साळुंके यांनी घटनास्थळी येऊन त्याचे प्रत्यक्ष फोटो काढले आणि नंतर पोलीस उपनिरीक्षक गावडे साहेब यांनी सगळी सूत्र हाती घेऊन दुपारपर्यंत अलिबागवरून श्वान पथक असेल किंवा फिंगरप्रिंट्सचं पथक असेल हे दोन्ही घटनास्थळी आणून पोलिसांनी चोरट्यांचे फिंगरप्रिंट्स घेतलेले आहेत. डॉगला फारसं काही निष्पन्न करता आलं नाही किंवा डॉगला फारसे ठोस पुरावा असा न मिळाल्यामुळे डॉगच्या माध्यमातून काही पोलिसांच्या हातामध्ये आलं नाही. परंतु आजूबाजूचे सी सी टी व्हीचे फुटेज पोलीस निरीक्षक गावडे सर आणि त्यांची संपूर्ण टीम आत्तापर्यंत चेक करते. आत्ताही पोलीस उप अधीक्षकांनी या ठिकाणी भेट देऊन सगळी घटनेची पाहणी केलेली आहे आणि पुढील तपास पोलीस आपल्या पद्धतीने योग्य पद्धतीने करत आहेत. धन्यवाद.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.